मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शुक्रवार, तर शुक्रवारसाठी तुम्हाला मित्रांनो आज मी घोडेगाव म्हैस बाजार आणि गाईचा बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. धुळ्याहून मी मित्रांनो तुम्हाला घोडेगाव म्हैसीचा बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. विठ्ठल शेठ, नमस्कार. किती आणले होत्या कारवडे आज?
हा, नमस्कार. हा, 10 कारोडे आहेत.
10 कारवडे आणले होत्या. कसा आहे बाजार वगैरे आपचा?
बाजार घ्यायला आहे चांगला बाजार.
चांगला बाजार आहे का? बरोबर. काय ऑफर आहे मग कारवडीची?
हिची 40,000.
सांगायला 40,000. बाजारामध्ये कितीला मागणी आलेली आतापर्यंत याची?
तिला 35ला माग राहील.
35ला. आपली घरी पण दावण असते.
हा,
बाजार आपला शुक्रवारचा असतो, घरी पण दावण असते.
घरी पण माल भेटणार आपल्याला.
बरोबर. आपल्याकडे किती रेंज पासून सुरुवात होते रेंज?
आपल्याकडे 20,000 पासून तर 40,000 पर्यंत कारोड.
20,000 पासून तर 40,000 पर्यंत.
हा,
बरोबर. ही किती महिन्याची मग आता?
ही तरी 9-10 महिन्याची काय.
9-10 महिन्याची कारवडी का? बरोबर. आपली खरेदी शेतकऱ्यांकडून असते का संपूर्ण?
मला सॉरी घेतली तवर.
बरोबर. मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून विठ्ठल शेट यांचा नंबर टाकणार आहे. पाहू शकता आपण. हिची काय ऑफर आहे मग?
हिची 35,000 सांगायला.
सांगायला 35. किती महिन्याची?
आदत वासर आहे.
हा तर ते अजून किती महिन्याची?
ही 12 महिने.
ही फक्त 12 महिन्याची का? बरोबर. सांगायला किती सांगितलं आपण?
35.
सांगायला 35 आहे. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
ही 30,000 फायनल आहे.
30 पर्यंत होतील. मागितली कोणी बाजारामध्ये हिला?
हिला 27-28ला माग.
27 किंवा 28ला मागितला. आपल्याकडे फक्त कारवडी असं का काही पण असतात?
हे कालवडी मिळते तपासून, कालवडी खाली काल.
फक्त कालवडी असतात, तपासून असतात.
हा, तपासून कालवडी.
बरोबर. तर मित्रांनो, दोघी कालवडी पाहू शकता, एकच नंबर कालवडी पाहू शकता आपण. क्वालिटी पाहा, एक नंबर. घ्या बरं पुढे जरा शेड.
अरे पुढं पुढं नाही पुढं.
पाहू शकता आपण कालवडी, क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट देणार आहे त्यांचा. पाहू शकता आपण क्वालिटी पहा.
टॉपच्या जर खरेदी करायची असेल तर या म्हणा.
बरोबर. आपल्याकडे नेहमी असतात शेतकरी, कधी पण आला तरी आपल्याला व्यवहार चांगला होणार आहे.
नेहमी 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 एकदम हिशोब.
आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून 2-4 हजार रुपये कमी करणार आहेत.
हा, हिशोबातच द्या ना.
बरोबर, हिशोबात करणार आहेत. बरोबर. आपली खरेदी शेतकऱ्यांकडून असते का मग?
हा, पूर्ण खेड्यापाड्यावरला माल आहे. हा
खेड्यापाड्यामध्ये असते. आपण एक एक जी कारवडी असते आपण कोणी आपल्या चॉईस करून आणतो एक एक.
हा हा
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण, एकच नंबर आहे. ही 12 महिन्याची काही आणि ही 10 महिन्याची.
हा, ही 12 महिन्याची, 10 महिन्याची. खाली बघा ना, टॉपची कालवडी, आदत कालवडी.
खाली पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण, एकच नंबर आहे. आजच आहे अजून. जर तुम्हाला करायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देतो, पाहू शकता आपण. तर शेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव विठ्ठल वैरागरे, 7499048239.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यांच्याकडे नेहमी कारवडी आले येत असतात. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता या ठिकाणी. त्यांची घरी पण दावण असते. बाजार आहे शुक्रवारचा असतं, तुम्ही मध्ये पण आले तरी आपल्याला या ठिकाणी डेली असतात, आपल्या दावणीला असतात.
घरी 15-20 कालवडी कंटिन्यू असतात. हा, डेली असतात.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी
वस्तू आहे ती सेठ, वस्तू.
मित्रांनो, या ठिकाणी कारवडीचा व्यवहार चालू आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी शेतकरी आलेले घेण्यासाठी.
बैल दे त्याच्या हातात, त्याच्या हातात दे आजोबा, त्याच्या हातात दे.
गडी घालून नको दे, असं मोकळ्या मनाने द्यायचं, असं व्यापारी दे. तू हाताने दे त्याला, वही हाताने दे.
मित्रांनो, आदत आहे, एक नंबर क्वालिटीची. विठ्ठल भाऊ वैरागर यांचीवाली क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. दिली का शेडी? दिली का?
हा.
कसा आला व्यवहार?
ही शेट 2 कमी 40.
2 कम 40ला. घेणारे कोण आहेत? तुम्हीच का? दादा, नाव काय आपल्याला?
बँगलोर नागोबाई.
नागोबा, बँगलोर के आप. बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी 2 कम 40ला व्यवहार झालेले आहे. आदत आहे. किती महिन्याची होती?
10 महिने.
10 महिन्याची होती. बरोबर. या ठिकाणी मित्रांनो, ही आदत कालवड आहे. या ठिकाणी बँगलोर चाललेली. बँगलोरचे या ठिकाणी शेतकरी आले घेण्यासाठी. एक नंबर कालवड आहे आणि एक नंबर व्यवहार केलेला आहे या ठिकाणी यांनी. जर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. एक नंबर व्यवहार केलेला आहे या ठिकाणी पाहू शकता आपण. कालवड पण एक नंबर होती, क्वालिटीची होती. मित्रांनो, पाहू शकता, या ठिकाणी शेतकरी आलेले घेण्यासाठी, व्यवहार झालेला आहे.